खजुराहो, पन्ना आणि ओरछाच्या ट्रिपमध्ये चौथ्या दिवशी आम्ही Reneh fall बघायला गेलो. आमची ट्रिप मे महिन्यात झाली. ऐन गरमीमध्ये हा फॉल बघायला गेलो हे चुकलेच, पण आता आलोच आहोत तर स्पॉट तरी बघून घेऊ म्हणून निघालो. बाहेरचं टेम्परेचर सदतीस अडतीसच्या आसपास होते. चांगलेच चटके बसत होते. Reneh fall हा धबधबा बघण्याचा बेस्ट टाईम आहे सप्टेंबर ते नोव्हेंबर. पाऊस असेल तर हा धबधबा ओसंडून वाहतो. ग्रेनाईटच्या खडकांमध्ये केन रिव्हरमुळे पाच किलोमीटर लांब व तीस मीटर म्हणजे जवळजवळ अठ्ठ्याण्णव फीट खोल अशी एक खिंड तयार झालेली आहे. येथील ग्रॅनाईटच्या गुलाबी, लाल आणि राखाडी अशा वेगवेगळ्या छटा दिसून येतात. त्या खूपच मोहक वाटतात. हा धबधबा खजुराहोपासून साधारण वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. या धबधब्याच्या परिसरात अनेक लहान मोठे धबधबे आहेत. पावसाळ्यात या सगळ्या धबधब्यांचे सुंदर दर्शन करता येते. हे असं नैसर्गिक सौंदर्य बघितल्यावर जाणवतं की हिंदुस्तान का दिल म्हणवला जाणारा Madhya Pradesh तुम्हाला कधीच निराश करत नाही. लवकरच भेटू अजून नवीन व्हिडिओंसहित.
तुम्हाला आमचा चॅनल कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा.